माजलगाव धरणाची ताजी अपडेट आता समोर येत आहे. ह्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात पाण्याची आवक किती चालू आहे आणि एकूण पाणीसाठा किती झाला आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची सायंकाळी सहा वाजण्याची अपडेट आता समोर येत आहे. या अपडेटनुसार माजलगाव धरणात जी पाण्याची आवक आहे ती एक हजार आठशे ऐंशी क्युसेसपर्यंत पोहोचलेली आहे. माजलगाव धरणामध्ये सध्या कुंडलिका नदी पात्रातून पाण्याची आवक ही खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. ह्याचबरोबर बिंदुसरा नदी पात्रातून देखील पाण्याची आवक सध्या माजलगावच्या धरणामध्ये चालू आहे. त्यामुळे माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा जो आहे तो आजपर्यंत तीनशे त्र्याहत्तर पॉईंट साठ दलघमी इतका झालेला आहे. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो दोनशे एकतीस पॉईंट साठ दलघमी इतका झालेला आहे. आणि संध्याकाळच्या सहा वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे चौऱ्याहत्तर पॉईंट तेवीस टक्के इतकं भरलेलं आहे. तीन ऑक्टोंबरची सायंकाळची सहा वाजण्याची ही अपडेट असून माजलगाव धरण हे चौऱ्याहत्तर पॉईंट तेवीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.